नमस्कार, मी Amit Kale News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. एखादी व्यक्ती जोपर्यंत आपल्याबरोबर असते तोपर्यंत ती चांगली असते. आपल्याला सोडून जाते तेव्हा त्याच्यातल्या उणीवा शोधून काढणं, त्यांना घालून पाडून बोलणं असे प्रकार सुरू होत असतात. जोपर्यंत ती व्यक्ती आपल्याबरोबर आहे तोपर्यंत त्याचा पुरेपूर फायदा करून घ्यायचा आणि त्यानं वेगळी वाट धरली की तो वाईट. तुम्हाला वाटेल हे मी का म्हणतोय, तर त्याचं कारणसुद्धा तसंच आहे. कारण आज ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आपल्याच जुन्या सहकाऱ्यांना नासक्या आंब्याची उपमा दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे Ajit Pawar यांच्याबरोबर असलेले माजी आमदार बाबाजानी दुराणी यांनी आज शरद पवार यांच्या उपस्थितीत त्यांच्या पक्षात प्रवेश केला. त्यावेळी बोलताना शरद पवार असं म्हणाले की पक्षात ज्यांना घ्यायचं ते मी बरोबर घेतो, कुणाला घ्यायचं त्याची काळजी करू नका, काही नासके आंबे आहेत त्यांना घेणार नाही, कारण ही आंब्यांची अडी आहे आणि आंब्यांच्या अडीमध्ये नासका आंबा आपण घेणार नाही, अडी नीट ठेवणार असल्याचं पवार यांनी सांगितलं. म्हणजे आज जे पवार यांच्या सोबत नाहीत, ज्यांनी पवार यांच्यापासून फारकत घेतलेली आहे, त्यांनाच उद्देशून शरद पवार असं बोललेले आहेत.
मगाशी कोणतरी सांगितलं की घेताना जरा बघून घ्या, तुम्ही काही त्याची काळजी करू नका, त्याची चिंता तुम्ही करू नका. मला एक गोष्ट माहिती आहे की आंब्याची आजी आहे, त्या आजीमधले सगळे आंबे चांगले आहेत, पण एखाद दुसरा नासका आला तर सर्वांना आजी खराब होते. मी ती आजी कधी खराब होऊन देणार नाही, ती आजी नीटच राहील आणि नासका जर असेल तर तो खऱ्यासारखा बाजूला टाकला जाईल, एवढीच खात्री या ठिकाणी सांगतो.
बरं, आज जे पवार यांना सोडून गेले त्यांचा जर इतिहास बघितला तर ते अगदी त्यांच्या राजकारणाच्या बाल्यावस्थेपासून शरद पवार यांच्या बरोबरच राहिलेले आहेत. मग त्यात Ajit Pawar असतील किंवा दिलीप वळसे पाटील असतील, सुनील तटकरे असतील, हसन मुश्रीफ असतील, हे कायम पवार यांच्या सोबत होते. 1999मध्ये जेव्हा शरद पवार यांनी सोनिया गांधी यांच्या विदेशी असण्याच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली तेव्हा तर यातले सगळे पवार यांच्या सोबतच होते. 1999 ते 2014 या कालावधीत पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेसच्या बरोबरीनं सत्तेमध्ये होता. त्यावेळी यातले बहुतांश आमदार हे सत्तेत मंत्रीसुद्धा होते. दिलीप वळसे पाटील हे तर पवार यांचे सहाय्यक होते. मग हे सगळे सोडून का गेले? एक गठ्ठा लोक आपल्याला सोडून जातात, बरं सोडून गेलेले सगळे अनेकदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. जेव्हा हे लोक 15 वर्ष सत्तेमध्ये होते, मंत्री म्हणून काम करत होते, संघटनेचं काम राज्यभर करत होते, तेव्हा हे सगळे चांगले होते. पण आज त्यांनी आपली वेगळी चूल मांडल्यानंतर ते लगेच नकोसे का झाले? तेव्हा त्यांच्यातल्या उणीवा, नासकेपणा हे पवारांना दिसला नव्हता का?
छगन भुजबळ तर राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी होण्याआधीच पवार यांचं नेतृत्व मानून काँग्रेसमध्ये गेलेले होते. प्रफुल्ल पटेल यांनी तर पवार यांच्यासोबत केंद्रामध्ये मंत्री म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. हे सगळे आता नकोसे झालेले आहेत पवारांना. ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना पवार यांनी केली तेव्हा यातलेच सगळे त्यांच्याबरोबर होते. 15 वर्ष सत्तेत आणि 2014 पासून कालपर्यंत ते त्यांच्याच बरोबर होते. तेव्हा अडी नसली नाही का, असा प्रश्न आता विचारला जातोय. आजच का अडी नसण्याची भीती पवारांना वाटतीये? म्हणजे जोपर्यंत गाय दूध देते तोपर्यंत तिच्या पाठीवरून हात फिरवायचा आणि एकदा का तिनं दूध देणं बंद केलं की कोण तू आणि काय तुझा माझा संबंध असं वागायचं. इथं मात्र थोडं वेगळं आहे. इथं दूध देणं बंद झालेलं नाही, पण घर बदललं म्हणून दुष्णी दिली जात आहेत. आज जे बाबाजानी दुराणी यांनी पुन्हा शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला त्याआधी त्यांनी एका माध्यमाशी बोलताना मुस्लिम मतांचा किस्सा सांगितलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये देशातील महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाचं मतदान हे कुणाच्या बाजूनं झुकलं हे आता लपून राहिलेलं नाही. त्यामुळं दुराणी यांना येणारी विधानसभा खुणावत असल्यामुळं त्यांनी पवार यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. जर त्यांना Ajit Pawar यांनी नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये संधी दिली असती तर दुराणी यांनी हा प्रवेश केला असता का, हा साधा आणि सोपा प्रश्न आहे. आणि याचं उत्तर सामान्य जनतेला माहीत नाही असं अजिबात नाही. सामान्य जनता दूधखोळी नाही. म्हणजे काल झालेल्या निवडणुकीत इंडिया आघाडी असेल किंवा महाराष्ट्रात महाविकास आघाडी असेल यांनी मतांचं ध्रुवीकरण केलं होतं आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तसंच करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे हे दुराणी यांच्या एका विधानानंतर लपून राहिलेलं नाही. संविधान बदलण्याचा खोटा प्रचार केला गेला, त्यामुळं काही विशिष्ट लोकांचा या प्रचाराला प्रतिसाद मिळाला हे सुद्धा या निमित्तानं लक्षात येतं. आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली डाळ शिजत नाही हे लक्षात आल्यानंतर पक्षप्रवेशाचे असे सोहळे होतच असतात. त्याला निष्ठा विचार याचा गतिरोधक नसतो, तिथं फक्त आपला स्वार्थ असतो. जे दुराणी काही महिन्यापूर्वी Ajit Pawar यांच्याबरोबर येतात आणि काही महिन्यातच पलटी मारतात, त्यात कसला आलाय विचार? येणाऱ्या काळात असे पक्षप्रवेशाचे अनेक सोहळे महाराष्ट्राला बघायला मिळतील आणि याची महाराष्ट्राला सवयसुद्धा आहे. त्यामुळं दुराणी यांचा पुन्हा पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश हा विषय इथं महत्त्वाचा नसून पवार यांनी या निमित्तानं केलेलं नासक्या आंब्याचं जे विधान आहे ते इथं आम्हाला जास्त महत्त्वाचं वाटतं. पवार आता कोणाला नासका आंबा ठरवतात हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं असेल, कारण आज त्यांनी कुणाचं नाव थेट घेतलं नसलं तरी भविष्यात त्यांच्याकडून कुणाचा तरी उल्लेख होईल अशी अपेक्षा आहे. आणि आज जे आपल्याला सोडून गेले होते आणि परत आपल्याबरोबर आले त्यांना पवार काय म्हणतात हे सुद्धा खरं तर आज पवार यांनी जाहीर करायला हवं होतं. मागं Ajit Pawar यांचा जेव्हा सकाळचा शपथविधी झालेला होता तेव्हा पण असेच आमदार पवार यांच्याकडे परत आल्याचा एक प्रसंग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडलेला होता. मात्र Ajit Pawar यांनी सकाळी घेतलेली शपथ ही का घेतलेली होती, पवार यांनीच शब्द दिलेला होता, तो शब्द आपण पाळला असं जाहीरपणे सांगितलेलं आहे. त्यावेळी पवार यांनी कोणालाही खड्यासारखं बाजूला केलं नाही. हा पण या महाराष्ट्राचा राष्ट्रवादी काँग्रेसचा इतिहास आहे. मात्र यावेळी Ajit Pawar यांनी शरद पवार यांच्या विरोधात खडा दावा सांगितल्यामुळं आणि प्रत्यक्ष निवडणूकसुद्धा विरोधामध्ये लढल्यामुळं आज ज्येष्ठ नेते शरद पवार असं बोलतात का, हा सुद्धा या निमित्तानं प्रश्न पडतो. कारण Ajit Pawar यांच्याबरोबर राज्यातील आमदारांचा मोठा संच आहे. काल झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये Ajit Pawar यांचे दोन्ही उमेदवार निवडून पण आलेले आहेत. उलट शरद पवार यांच्या पाठिंब्यानं निवडणुकीच्या मैदानात उतरलेले शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांची या निवडणुकीमध्ये हार झालेली आहे, हे ताजं सत्य आहे. लोकसभा निवडणुकीत अपयश आलं असलं तरी काल झालेल्या विधान परिषद निवडणुकीतून Ajit Pawar यांचा पक्ष, त्यांना मानणारे कार्यकर्ते, नेते हे पूर्ण कॉन्फिडन्समध्ये आलेले आहेत. हे सध्याच्या महाराष्ट्रातलं चित्र आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.